हाय ताई दादानो नमस्कार बरं का. आज आपल्याकडे आले पाहुणे भेटायला. कोण कोण आले कसं काय दाखवतो बघा. हे बघा.
तर ओळखलं का नाही मित्रांनो?
हाय प सगळ्यांच्या परिचित आहेत बरं का.
तर आपला यूट्यूबवर चॅनल आहे सूरज पूजा कपल, बघत जावा जरा सर्च करून कसे व्हिडिओ वाटतात ते आणि कमेंट करून सांगा.
सो अहो, सगळे बघते ती सर्वजण.
आणि आपल्या सुनील भाऊंचा पण यूट्यूबवर चॅनल आहे, त्यांचे पण व्हिडिओ बघत जावा आवडीनं, कॉमेडी व्हिडिओ असते ती.
आणि हे दादा नाही बरं का, ताई पण आले भेटायला. हे बघा दिदी ताई.
नमस्कार. ओळखला असेल आमच्या दिदूला. हाय ना दिदू, हाय करते तर हाय हाय कर.
हाय.
सारखं व्हिडिओ मध्ये करते ना सगळ्यांना हाय. जेवण केलं का?
सगळ्या हाय, सगळ्याला हाय हाय म्हणते.
हाय ना दिदू, सगळ्यांना हाय हाय. आता पण कर, हाय कर, हाय.
करते ना.
पावडरच्या डब्याच्या नादी लागले ते आता. हा झाला हाय सुरू.
हाय हाय. आले ते भेटायला. भेटल्यानंतर लय भारी वाटलं बरं का. ताई पण आहे त्या, दादा पण आहेत. बऱ्याच दिवसांनी भेट झाली, कारण पंढरपूरमध्ये आज सुद्धा भेट नाही आमची. एक वर्ष झालं बघतोय व्हिडिओ बघतोय.
काय तुम्ही गरीबाला ओळख देत नाही काय नाही, लांब लांबच्याला पळताय तुम्ही बघत.
अहो गरीबाने श्रीमंत नाही काय, योग लागतं, योगाच पाहिजे हो.
मग
तुम्ही काल परवा मेसेज केलं तुम्हाला आपला, कारण कोण येतंय बघतंय बोलतंय असं नाही. असं कोण म्हणतंय ना, जर फोन केला तर कोण उचलत नाही, ती काय करायचं मग मग तुम्ही
हा तसंच असतंय. तर व्हिडिओ कसे वाटतात आपल्या आवडीनं कमेंट करून सांगत जावा. आणि जे जे नवीन यूट्यूबवर व्हिडिओ बघते त्यांनी सबस्क्राईब पण करत जावा, नुसतं व्हिडिओ बघत जाऊ नका.
कसं काय जे कोणी नसेल तर सबस्क्राईबर करा, कमेंट करून सांगा कसं काय वाटलं व्हिडिओ आता.
हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.
काय काय बाबा बाबा
Okay bye.
बाबा.